हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, मे महिन्यात जो सुको व्हाळ म्हणून दाखवलं आहे तो ओढो आता वाहाक लागलो पूर्ववत, जसं पावसात वाहता. माझ्या मागे बघू शकतास खळखळत पाणी वाहता. पाणी थोडा कमी आहे पण वाहाक लागलो. काल खूप मोठा पाऊस पडलो आणि खूप सारा पाणी ह्या व्हाळाक येऊन गेला. रात्री खेकडे पण पकडले नाही, आपण काय यावर्षी गेलेलो नाही. तरी झाडा देखील पालेवाक लागली आहेत आणि यानंतर खरी लगबग चालू होता. एकदा काही शेतकरी आश्वस्त झालो की आता पाऊस सुरू झालो की त्याच्यानंतर पेरणीक सुरुवात होता. आपली पेरणी काल करून झाली, आयन करून घेतली मी नसताना, तरी देखील नेमकी पेरणी आता सध्या बदलत्या काळानुसार कशी केली जातात ती आज आपण बघणार आहोत. चला तर मग सागर सकाळी जाऊया.
पेरणी
ट्रॅक्टर चालू केले ना, समोरचो डोंगर बघितला तर हिरवळ पसरली आहे. या साईड एक आहे फाळी नांगरलेली, तो आपलो तरवो पेरलेलो हा. इकडे तरवो पेरण्याचं काम चालू झालेलं. तुम्ही बघू शकता सगळ्या ठिकाणी खूप सारे कोपरे आहेत हे मळ्यात आणि या कोपऱ्यात ह्या रान वगैरे रुजला. जे तरव्यासाठी तरवे पेरण्यासाठी म्हणजे भात लागण करण्यासाठी जी रोपवाटिका आपण करणार त्यासाठी स्पेशल असे कोपरे वातर केरवलं जाता, म्हणजेच आजूबाजूचो पालोपत्रो एकत्र करून जाळलो जाता. तुम्ही बघू शकता या ठिकाणी तरवो पेरचो वातर केलेलो जाळलेलो कोपरो. याच्यातली जी तणाची बिया असतात, इतर रान असता, ती बिया जाळली जातात आणि मशागत केली जाता. असे मशागत केलेल्या कोपऱ्यात जेव्हा आपण तरवो पेरतो तेव्हा आपण पेरलेला बीज जास्त रुजतं आणि त्याच्यात रान वगैरे येत नाही. पलीकडे बघू शकता जी मशागत केली नाही त्या ठिकाणी थोडी थोडी हिरवळ दिसायला लागली आहे.
आपण ज्या नदीत
फिशिंगचे व्हिडिओ करता, आपल्या फिशिंगची जेवढी आवड आहे कोकणातल्या प्रत्येकासारखी, तर ते सगळे व्हिडिओ या नदीत करता. आणि नदीत जर तुम्ही बघितलात तर गढूळ पाणी इला. गढूळ पाणी ही वरच्या भागात खूप सारो पाऊस झालो ह्याची निशाणी आहे, कारण पाण्याबरोबर माती वगैरे वाहून येतात म्हणून ह्या पाणी गढूळ, आमच्या मालवणी भाषेत खदूळ पाणी दिसता. खूप सुंदर असो नजारो दिसता. नदीत पाणी देखील पाण्याची पातळी वाढली आहे. परवा दिवशीपर्यंत उन्हाळ्यातली उन्हाची झळ कमी करण्यासाठी या ठिकाणी मुला पोहा घ्यायची, बायका कपडे धुवू घ्यायची, पण आता ह्या पाणी खूप पातळी वाढली आहे. आणि पलीकडचा ह्या गडितामने गाव नदीक लागा नसणारं बरोबर ह्या कोपऱ्यात आपण तरवो पेरलो हा. आणि ह्या एका कोपऱ्याच्या तरव्यात आणि ह्या एवढ्या एका कोपऱ्याच्या तरव्यात आपण आपली जी सगळी लावणी आहे ती लावून काढणार.
तर ह्यो आपलो तरवो नुकता भात पेरलेला, तुम्ही बघू शकता खय खय गोटे दिसतात. तर कालांतराने हे रुजान येणार, नंतर हे तरवो येणार, तो आपण काढून लावूचो हा. यासाठी हे जे कोपरे आहेत, हे कोपरे आता तरवो वगैरे पेरून झालो की असा कोरडा आकाश असताना पाऊस वगैरे लागत नाही अशा दिवशी पुन्हा एकदा नांगरणी केली जाता, जेणेकरून वरची जी माती आहे ती खालच्या बाजूला जात, खालची माती वर येत आणि माती भुसभुशीत होऊन थोडाफार रान कमी होत आणि पुढच्या वेळी आपण जेव्हा लावणी लावणार तेव्हा चिखल करण्यास सुलभ जायत असा करून ठेवणार. आता जे आपण नांगरताव कोपरे तशीच उखळ घातली जाता, फक्त आता आपण उखळ घालून त्याच्यावर पुन्हा एकदा पकडून भात पेरणार आहोत. हे आपले एका बाजूक असणारे कोपरे चारही बाजून त्याच्यात झाडी इल्ल्यो. परवा दिवशी मी येऊन त्या सगळा साफ केलंय. या साईडला रुंबड नदीच्या बाजूक असणारो पूर्ण कोपऱ्यात इल्लो, तर हे सगळं आपण साफ करून असा तोडून टाकला, जेणेकरून पुढे काळात आपण जेव्हा हे लावणी लावूक येणार तेव्हा वगैरे आपल्याला त्रास नको. ह्या पाल्याचा चांगला असा खत होता, त्यासाठी तो पालो पडेपर्यंत त्याचे टाळ जे आहेत ते कोपऱ्यातच ठेवलेले आहेत. त्याची दांडी जी आहेत ते आपण खूट म्हणून वापरणार आहोत, ते वयसाठी ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे तयारी तर चालू आहे. माझा सगळ्यात आवडतं काम म्हणजे अळी घालणे. तर या ठिकाणी मी एक जागा बनवून अळी घातलंय. ही अळी काय आपण काढू घेणार नाही आहोत, पण तू या ठिकाणी आपण आळा घातलेला तो उशिनीचा, तो उशिनीचा आळा या ठिकाणचा आपण काय काढू घेणार नाही, पण मजा म्हणून घातलेला, काय होता कसा होता ता बघूसाठी. आळा जर चांगला रुजानीला तर ह्या इथना ह्या आड्यावर चढू शकता आणि आपल्या एखाद दुसरा तवसा जरी भेटला तरी आपण लावलेल्याचा एक समाधान असतं ता भेटत. अजून देखील काम करूचा. ही मधली जी झाड ती तोडूची आहे, ती आता धोंडूक सांगितलेला, बघूया धोंडू काय करता तो. पूर्वी जेव्हा जोताची शेती असायची तेव्हा एक माणूस नांगरणी करू गेलो तर इतर माणूस जी ढेप यायची मळ्याच्या ठिकाणी ती फोडण्यात व्यस्त असायचे. परंतु ट्रॅक्टर इलो आणि ढेप मारणी आणि नांगरणी ह्या या दोन्ही काम एकट्या ट्रॅक्टर करणं होक लागल्यावर माणसाशी मेरेवर बसान राहावं लागली.
थोटम टाकतं तरवो. थोटम बोला काहीतरी, काहीतरी बोला ना.
बोलणार का? एक काडीचा आणलं असतं किलो भरान. आता नवीन बियाणं आलेला बघ, ऐकलं?
आयता हो माझी ते ह्या लावलेला आता दावाच तर घेऊन जा. 120 दिवसाचा आता.
चौसष्ट बरोबर.
120 दिवसाचा. भात पेरलेला त्या ठिकाणी पुन्हा एकदा ट्रॅक्टर फिरवून घेताव, जेणेकरून भात जमिनीत जायत, वरच्यावर राहायचा नाही. भात पेरल्यानंतर पुन्हा एकदा आपण त्याच्यावर ट्रॅक्टर फिरवून घेतलो, जेणेकरून जो भाताचा बी आता जमिनीत गाडला जाईल आणि त्याच्यानंतर थोडीफार लेवल व्हावी म्हणून गुटो फिरवतो. गुटो फिरवल्याच्या नंतर त्याच्यातून पाणी जा आता बाहेर काढला जाणार आणि हे कोण वगैरे राहिलेत ते कुदळीच्या साह्यानं खणले जाणार आणि लेवल करून ह्या भात असाच ठेवणार, जेणेकरून त्या रुजू दे. धोंडू वय करता वनग्या मॅनेजर हा कमरे राहत घेऊन तर वो येऊन ढोरा खाती म्हणून ह्या साईडनं सुई वय करूची हा, समोर तर करून झालेली हा. आणि पाऊस पडाक चालू झालो हा. पाऊस पडण्याच्या आधी तरवो टाकू गयो, कारण जर पाऊस पडताना तरवो टाकलो तर माती चिकचिकीत होता आणि येणारो तरवो काढताना तुटून येता. तो तसो येऊ नये, फळफळीत येऊ गयो म्हणून सुक्या असताना तरवो काढणं चांगला असता, त्यासाठी सुक्या असतानाच तरवो टाकू गयो. तर आग काय करता या बघू शकतास. आयन मेरा धगूसाठी आग लावलेली आहे, पण ती आग इकडनं जी गेली तर या सगळा असा धगवान गेला. यासाठी बाग वगैरे कोणाची काय नाही, चांगली अशी बागायती झाडं नाही, जंगल होता म्हणून काय नाही, नाही तर आयन कामाक लावल्या नसतं.
सगळा धगून टाकले. तर तरवो तर टाकून होतील हो. तरवो पुराचो नाही म्हणून स्पेशल पुन्हा 1 किलो वेगळं असं तरवो आणले नाही, भात आणले नाही आणि आता टाकण्याचं काम चालू आहे. पाणतळीत जे भरपूर वाढ झाली आहे आणि वर फक्त आता हे एवढा शिल्लक रावला. एक 10-12 फूट वरती इला की पाणी विहिरीत ना हवाक लागत, एवढी विहीर भरली आहे. तर अशा प्रकारे तरवो तर टाकून झालो हा. आणि ह्या बाजूक उखळ घालण्याचं काम चालू हा. उखळ म्हणजे जमीन फोडून घेणे, पहिली नांगरणी. खूप सुंदर वातावरण झाला, पाऊस देखील रिमझिम रिमझिम पडाक लागलो हा. ह्या वरती आपला गाव, गावाच्या खाली ह्यो मळ्याची शेती, मध्ये नदी आणि समोर ह्या दुसऱ्या गावातलं दुसरं डोंगर. मित्रांनो, कोकणात पावसाळा सुरू झालो, मिरग झालो की भातांची पेरणी केली जाता. खूप ठिकाणी धूळ वाफेवर म्हणजे कोपरे सुके असतानाच पेरणी केली जाता आणि भिजवण्यावर तरवे काढले जातात. विहिरीचा किंवा बाजूक असणाऱ्या नदीचा पाणी लावून लवकर तरवे काढले जातात. आणि ही जर रोपा पाऊस येईपर्यंत साधारण 2-3 इंचाची बनवली जातात आणि नंतर पाऊस लागला चालू झालो की साधारण ही 21 दिवसाची रोपा झाली की त्यांची लावणी केली जाता. आपण देखील आता तरवो पेरलेलो बघितलो. तर अशा प्रकारे तरवो पेरलो, पाऊस तर चालू झालो आणि ह्यो आता तरवो वर येण्याची वाट बघूची आहे. तोपर्यंत मी एक राऊंड मुंबईतनं मारून येणार. तर तोपर्यंत हे तरवो कसं येता बघूया आणि त्यानंतर आपण याची काय काय प्रोसेस करणार आणि आपल्याकडे येणारं तांदूळ ह्यो खयच्या खयच्या प्रोसेसमध्ये जाणार आणि आपल्यापर्यंत येणार ह्या बघणार आहोत. तर आजचं हे पहिलं व्हिडिओ कसं वाटलं तुमका कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye.